नमस्कार मंडळी, Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण रावेर भागातील एक प्रसिद्ध देवस्थानाचा व्हिडिओ बघत आहोत. भुसावलजवळ बामनोद गाव हे हिरव्यागार भरताच्या वांग्यांसाठी प्रसिद्ध आहे. या बामनोद गावाजवळून सुना सावखेडा या देवस्थानाकडे एक फाटा जातो. या कमानीपासून 3 किलोमीटरवर सुना सावखेडा हे देवस्थान आहे. सुना सावखेडा हे एका उंच टेकडीवर आहे आणि या टेकडीवर अशी सपाट जागा आहे, तिथे मारुती रायांचे जागृत देवस्थान आहे. अलीकडच्या 7-8 वर्षांमध्ये सुना सावखेड्याचा देवस्थानाचा विकास झालेला आहे आणि या अशा देवस्थानावर जवळपास रोजच जेवणाचे कार्यक्रम होत असतात. विशेष करून दर पौर्णिमेला इथे आणि शनिवारी खूप गर्दी असते. इथला कष्टभंजन देव श्री मारुती राय म्हणजेच हनुमंत भक्तांना पावतो असे म्हणतात. मध्यभागी कष्टभंजन देव हनुमंताची मूर्ती असलेलं मुख्य मंदिर आहे. मारुतीरायाला बाफले, वरण, वांग्याची भाजी आणि बुंदी, आमसूलच्या कढीचा नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे. या देवस्थानावर कमालीची स्वच्छता राखण्यात येते. इथे पूजा अर्चा करणारे पुजारी इथेच राहतात. एका बाजूला इथे पत्र्याचे शेड उभारलेले आहे, यामुळे इथे स्वयंपाक करून जेवणाची व्यवस्था संपूर्णपणे करण्यात येते. इथे भरपूर मोकळी जागा आहे आणि इथे यामुळे भजन कीर्तनाचे कार्यक्रमसुद्धा होतात. आणि मुख्य म्हणजे काय तर शुद्ध हवा, भरपूर प्राणयुक्त ऑक्सिजनयुक्त हवा इथे मिळते आणि आरोग्य ठणठणीत राहते. माझ्या देराण्या, जेठाण्या आणि दीर यांच्यासोबत फोटो सेशन तर झालेच पाहिजे ना. या ठिकाणाहून मंदिराचा एंट्रन्स आहे. इथून आत शिरल्यानंतर डावीकडे हनुमानाचे मंदिर तर उजवीकडे महादेवाचे मंदिर आहे. श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर. समोरच नंदीची मूर्ती बसवण्यात आली आहे आणि आतमध्ये पितळेचे श्री शंकर म्हणजेच महादेवाची पिंड आहे.
महादेवाच्या मंदिराशेजारी कालभैरवाचे मंदिर बांधलेले आहे. पूर्वी आधी फक्त मारुतीरायाचेच मंदिर होते आणि कालांतराने हे मंदिरं वाढवलेले आहेत. बाजूला श्री स्वामीनारायण महाराजांचे मंदिर आहे. स्वामीनारायण पंथातील पुजारी तिथे वास्तव्य करतात आणि इथला सर्व कारभार आणि पूजा अर्चाचे कार्यक्रम तेच करतात. एका बाजूला इकडे पंक्ती बसण्याचा कार्यक्रम सुरू झाला आहे आणि केळीच्या पानावर बाफले, वरण, वांग्याची भाजी, बुंदीचा प्रसाद आणि आमसूलची कढीसुद्धा केलेली आहे, ती वाढत आहेत. सर्व कार्यक्रम अगदी शांतीत आणि कोणतीही गडबड न करता आरामात केला जातो. पंक्ती बसले म्हणजे ते तयार केलेले रोडगे असतात, हे वाफवलेले असतात. तर हे रोडगे कापून तेलात तळून घेतात. हे जे बाफले आहेत ते गहू, मका आणि यामध्ये मीठ, ओवा आणि सोडा घातलेला असतो. गहू आणि मका जाडसर दळून हे रोडगे तयार केलेले असतात. गरम पाण्यात तूप वितळण्यास ठेवलेलं आहे आणि एका बाजूला वरण पातळ करून गरम करत आहेत. साईडला एका मोठ्या तांब्याच्या हंड्यामध्ये घट्ट वरण ठेवलेलं आहे आणि ते पातळ करून पंक्तीला वाढत असतात. या तांब्याच्या हंड्यामध्ये वांग्याची भाजी शिजलेली आहे. पातेल्यातील भात वाढण्यासाठी काढतात. पिण्याचे पाणी इकडे भरपूर आहे, पाण्याची काहीच कमतरता नाही. स्वच्छ आणि शुद्ध पाण्याचा पुरवठा इथे नेहमी होत असतो. नारळ फोडण्यासाठी ही स्पेशल जागा केलेली आहे, यामुळे घाण होत नाही आणि नारळाचं पाणीसुद्धा वाया जात नाही आणि चिखलसुद्धा होत नाही. या टेकडीच्या सभोवताली दरी आहे. दरीमधून एक नदी वाहते असं दिसत आहे इथून. आजूबाजूला दाट झाडी आहे आणि पलीकडे शेतच शेत आहे.
पुरातन काली या टेकडीवर एक महाराज राहायचे. ते इथेच राहायचे आणि इथेच समाधी, ध्यान धारणा करायचे. त्यांची समाधी इथे बांधण्यात आलेली आहे. चला आता केळीच्या हिरव्यागार पानावर आपण जेवायला बसूया. मुलांनी आधी डाव्या बाजूला मीठ आणि लिंबू वाढलेलं आहे. यानंतर उजवीकडे अगदी खास लाल तिखट टाकून केलेली वांग्याची भाजी. आणि गरमागरम केळीच्या पानाने झाकलेले बाफले जे तयार झालेले आहेत ते आता पंक्तीला मुलं वाढत आहेत. सहसा आता कॉन्ट्रॅक्ट दिलेला असतो, त्यामुळे कॉन्ट्रॅक्टवाले मुलं वाढत असतात. बघा, असे गरमागरम बाफले आपण मोडून घेऊया. हे बाफले अगदी नरम असतात आणि खायला अतिशय खुसखुशीत असे लागतात. एका हाताने हे पटकन मोडले जातात. भारतीय जेवणाचं हे एक वैशिष्ट्य आहे की या जेवणामध्ये जे मॅक्रोन्यूट्रिएंट्स असतात, म्हणजे कार्बोहायड्रेट, प्रोटीन आणि सर्व व्हिटॅमिन आणि फॅट हे सर्व काही मिळत असतं आणि शरीर खराब न होता अगदी तंदुरुस्त राहतं. या अशा अन्नामुळे शरीराला ताकद मिळते आणि कष्टकरी समाज असल्यामुळे हे जेवण सहजच लगेचच पचतं आणि चवीला तर काय अगदी भन्नाट, अगदी रसना तृप्त होऊन जाते. बघा, बुंदीचा स्पेशल प्रसाद वाढला जात आहे. खानदेशमध्ये असे बाफले मोडून याचा आळवा बनवलं जातं. स्पेशल आमसूलची कढीसुद्धा अगदी भन्नाट झालेली आहे. आमसूलची कढी ही सुद्धा खानदेशची खासियत आहे आणि ही कढी आंबट गोड तिखट अशी अतिशय खूप छान लागते. भाजीवर लिंबू पिळून घेऊया, म्हणजे जेवणाची रंगत आणखीच वाढेल. गरमागरम वरण आता बकेटमध्ये काढत आहेत वाढण्यासाठी.
सर्वांनी बाफले मोडून आळे तयार केलेले आहेत. आता वरण वाढत आहेत आणि त्यावर तुपाची धार. सर्वांचे वाढून झाल्यानंतरच जेवायला सुरुवात करतात. चला तर मंडळी, मग काय जेवायला सुरुवात करूया. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे. जेवणाच्या शेवटी भात वाढण्यात येतो आणि भातावर वरण न वाढता गूळ आणि तूप वाढलं जातं. हे खानदेशच्या पंक्तीचं वैशिष्ट्य आहे. श्री मारुतीरायांचं, शंकराचं, कालभैरव देवांचं आणि श्री स्वामीनारायण देवांचं दर्शन झालं आणि पोट भरून प्रसादसुद्धा ग्रहण केला. आता काय परतीच्या मार्गाला लागूया मंडळी. शुद्ध हवा खाऊन आणि शुद्ध प्रसाद ग्रहण करून मन आणि शरीर ताजंतवानं झालं ना. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.